कल्याणातील जी प्लस रुग्णालयात हृदयातील तीन ब्लॉकवर एकाच वेळी यशस्वी उपचार. ठाणे पलीकडील रुग्णालयात पहिल्यांदाच झाली अवघड अँजिओप्लास्टी. कल्याण डोंबिवलीतील वैद्यकीय क्षेत्रासाठी अत्यंत आनंद आणि अभिमान वाटेल अशी एक बातमी आहे. कल्याणातील जी प्लस रुग्णालयात हृदयविकाराच्या उपचारांमध्ये अतिशय अवघड समजली जाणारी ट्रायफिकेशनची अँजिओप्लास्टी यशस्वीपणे पार पडली आहे. विशेष म्हणजे ठाणे पलीकडील रुग्णालयात पहिल्यांदाच ही अँजिओप्लास्टी यशस्वीपणे करण्यात आल्याने कल्याणच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अमोल गोविंद चव्हाण, डायरेक्टर आणि interventional cardiologist, G plus heart hospital, Khadakpada, Kalyan येथे. <clears throat> एकोणतीस तारखेला आपल्याकडे seventy nine year old male एक पेशंट आले होते. त्यांना छातीमध्ये तीव्र वेदना होत होती. आपण त्यांना ई सी जी केला. त्याच्यामध्ये आपल्याला कळलं की त्यांना हार्ट अटॅक आहे, अँटेरियर वॉल मायोकार्डियल इन्फार्क्शन ज्याला म्हणतात. म्हणून आपण त्यांना इमिजिएटली अँजिओग्राफीसाठी घेतली आणि त्याच्यामध्ये आपल्याला कळलं की त्यांना तिन्ही वेसल्समध्ये ब्लॉकेज आहेत, इन्क्लुडिंग लेफ्ट मेन, म्हणजे टोटल चार ब्लॉकेज त्यांना ॲट ए टाईम होते. त्यामुळे इमिजिएटली इमर्जन्सीमध्ये आपण त्यांची बलून अँजिओप्लास्टी केली आणि त्यांना रिलीफ दिलं. आणि चार जागेवर ब्लॉकेज असल्यामुळे त्यांना आपण बायपासचा ऑप्शन दिला होता, पण पेशंट वयोवृद्ध असल्यामुळे आणि बायपासची रिस्क अत्यंत जास्त असल्यामुळे त्यांना आपण सेकंड ऑप्शन अँजिओप्लास्टी, ट्रायफर्केशन अँजिओप्लास्टीचा ऑप्शन दिला. रिलेटिव्ह लो रिलेटिव्हनी म्हणजे त्यांच्या मुलांनी ट्रायफर्केशन अँजिओप्लास्टीचा प्रिफरन्स दिला. आप म्हणून आपण नेक्स्ट डे ट्रायफर्केशन अँजिओप्लास्टीसाठी प्लॅन केला. ट्रायफर्केशन अँजिओप्लास्टी ही अत्यंत अ, मोजक्या ठिकाणीच होते आणि रेअरली होते. ट्रायफ ट्रायफर्केशन अँजिओप्लास्टी खूप जास्त हाय रिस्क कॅरी करते. इंट्रा ऑपरेटिव्ह आणि पोस्ट ऑपरेटिव्हसुद्धा रिस्क जास्त असते आणि ती अँजिओप्लास्टी आपल्या जी प्लस हार्ट हॉस्पिटलमध्ये यशस्वी अ, य- यशस्वीरित्या झाली आहे आणि पोस्ट प्रोसिजर पेशंट अत्यंत स्टेबल आहे आणि within two days he started walking.
Bureau report, Maharashtra Crime Spot News, Kalyan.